कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीच्या अण्णप्पा काडादी हायस्कूलमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या बॅचचे माजी विद्यार्थी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर इंडिव, के व्ही डी ट्रस्टचे अध्यक्ष तसेच के एल ई संस्थेचे आजीव सदस्य श्री शिवशंकर काडादी यांनी विजयकुमार काडादी, स्थानिक नियामक मंडळ सदस्य मल्लीनाथ विभूते, सुनीलजी रिक्के, प्राध्यापक श्यामा काडादी, मुख्याध्यापक अनिल पाटील व सिद्धेश्वर पाटील, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे सर्व माजी विद्यार्थी यांच्यासमवेत फीत कापून बागेतील खेळाच्या साहित्यांचे उद्घाटन केले. यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर बॅचच्या वतीने प्रशालेच्या सप्तश्री हॉलमध्ये उद्घाटन कार्यक्रम झाला. याप्रसंगी मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी आपल्या प्रस्तावनेत एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या माजी विद्यार्थी संघाने आजपर्यंत प्रशालेत केलेल्या विविध प्रकारच्या सुविधा सांगितल्या व त्यांचे आभार मानले. माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष चंद्रशेखर इंडी यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी माजी विद्यार्थी सिद्धेश्वर पाटील, उपेंद्र टाकर, श्री जाजू, बसवंती यशवंत केंगनाळकर, प्रशालेचे पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, प्राथमिक मुख्याध्यापक सचिन पाटील, पूर्व प्राथमिक मुख्याध्यापिका संगीता अक्कलकोटे, सरिता कुंभार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
त्यांनी गेल्या तीन आठवड्यामध्ये सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात, तेवढंच नव्हे तर रात्री तीन वाजता उठून सुद्धा त्यांनी तुमचं गेट उघडून मुरुमची गाडी आत घेतलेली आहे. हे तुम्हाला कोणाला माहीत नसेल. मुरुमच्या गाड्या फक्त रात्रीच अलाव करतात आणि रात्री तीनला गाडी आली, गेट बंद होतं, तीन वाजता ते उठून आले आणि वॉचमनला गेट उघडायला लावून मुरुमची गाडी आत घेतलेली आहे. तर एवढे अपार कष्ट त्यांनी गेल्या पंधरा दिवसात घेतलेलं आहे आणि त्याचं फळ तुम्ही आज बघताय.
काल संध्याकाळी मी आलो. आम्ही आता हे यासाठी आर्थिक योगदान जे केलं ते आमच्या सर्व पुण्याच्या मित्रांनी केलं. नाईन्टीन सेवन्टी फोरच्या बॅचमध्ये एक छोटाच ग्रुप आहे, पुण्याचा ग्रुप, परत त्यामध्ये एक अर्धा लोक आहेत, त्या सर्वांनी आर्थिक सहभाग केला.
खूप करावंसं यांना वाटतंय आणि त्याला कमी कोण पडतंय तर मी स्वतः कमी पडतो. त्यांना खूप काही गोष्टी या शाळेसाठी करायची आहेत. माझी केएलई संस्था आहे, खूप आहे माझ्याकडे केएलई संस्थेला, पण हे म्हणतात की केएलई संस्था म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत नाही सर, आम्ही आमच्या शाळेमध्ये शिकलो, शाळेमधून जे काही ऋण आम्हाला फेडता येईल त्याचं आम्हाला काहीतरी काम करण्याची संधी द्या. विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व मान्यवर आदरणीय काडादी बालक यांना मी सांगू इच्छितो, मी आता मला नको म्हणलं, मला हे हे नको, मला आता हे दुसऱ्या दोन तीन गोष्टी त्यांना सांगतायत इंडी सर आणि अप्पू पाटील सर मला म्हणलं की हे पण गोष्ट करायची आहे. मी म्हणलं नको, हे पुन्हा मेंटेनन्स होत नाही, हे करणं अवघड आहे, म्हणून मी म्हणलं. तरी ते म्हणतात तुटू नये, फुटू नये, मुलं वापरून फुटू नये. त्यांच्या मनातील जिद्द बघा, मुलं वापरू नये, शिकू नये. पण विद्यार्थी मित्रांनो, हे करत असताना मी काहीतरी यांच्याकडनं घेतलं पाहिजे, हे सगळ्यात खूप महत्वाचं आहे. मग मला नेहमी वाटतं की हे किती करतायत आणि मी किती म्हणून मागायचं, म्हणून मी बंद केलं. म्हणलं यांना की म्हणलं की सर आता आपण स्टॉप करू कुठेतरी, पण तरी सुद्धा त्यांच्या मध्ये माझी इच्छा आहे जॉग्रफी हॉलसाठी काहीतरी मला करायचं आहे.
की हे जे डिवोशन जे आज आमचं प्रत्येकाचं वय मला वाटतं अडुसष्ट वय चालू आहे, सदुसष्ट अडुसष्टच्या वयामध्ये आहे आमच्या मैत्रिणी पण, म्हणजे ह्या सत्तरीला ओलांड ओलांडायच्या आता थोडं दोन वर्षात शिल्लक आहे, ह्या वयापर्यंत आज जे काम करत आहेत माजी विद्यार्थी, याची प्रेरणा घेऊन आपले जे माजी विद्यार्थी संघ आहेत त्यांनी पण करावं. आणि विशेष करून जे मगाशी इंडीनी जर सर्व सांगितलेलं आहे की काडादी शाळासाठी करायचं आणि इथंच दुसऱ्या महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदच्या शाळेसाठी काय करायचं, ह्या अनुषंगाने पूरग्रस्त विद्यार्थ्यांना.